अखेर कांदा निर्यात बंदी मागे घेतली आहे. शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी अपडेट आहे. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारने भारताच्या काही मित्रराष्ट्रांना कांदा पाठवण्याची परवानगी देत कांदा निर्यात बंदी उठवली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने 7 डिसेंबर 2023ला देशात कांदा निर्यात बंदी लागू केली होती. त्यामुळे मोठा फटका कांदा उत्पादक शेतकरी आणि त्याचबरोबर निर्यातदारांना होत होता. मात्र आता निर्यात बंदी हटवल्यामुळे त्यांना दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, काही अटी व शर्ती लागू करून कांदा निर्यात बंदी हटवण्यात आलेली आहे. $550 प्रति मेट्रिक टन किमान निर्यात शुल्क लागू करण्यात आली आहे. निर्यात शुल्क आकारल्यामुळे देशात कांद्याच्या किमती वाढणार नाही याची दक्षता केंद्र सरकारने घेतली आहे, असे मित्रांनो बोलले जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात मतदानाचे 2 टप्पे पार पडले आहेत, ज्यामध्ये बहुतांशी विदर्भातील मतदारसंघ होते. मात्र उर्वरित 3 टप्प्यात अनेक मतदारसंघ असे आहेत जिथे कांदा उत्पादक शेतकरी आहे, ज्या ठिकाणी कांद्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे मग शेतकऱ्यांची नाराजी कांदा निर्यात बंदीमुळे अधिक ओढवल्यास त्याचा परिणाम निकालावरती होऊ नये यासाठी निर्यात बंदी उठवली अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात दंगली आहे. मग बांधवांनो, तुम्हाला ही जी कांदा निर्यात बंदी उठवली आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं या सर्व बाबींसंदर्भात नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं वैयक्तिक मत नमूद करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.